दहिवडीतील स्वराज करिअर अकॅडमीच्या भरती डेमो दरम्यान मोठा वाद, विद्यार्थ्यांना मारहाणीचा प्रकार. स्वराज अकॅडमी चालकांना फोन लावताच फोन घेण्यास टाळाटाळ. शुक्रवार दिनांक 26 डिसेंबर 2025 रोजी दहिवडी येथील माणदेशी क्रीडा संकुल या ठिकाणी स्वराज करिअर अकॅडमीकडून आयोजित करण्यात आलेल्या भरतीच्या डेमो दरम्यान गोंधळ उडाल्याची घटना समोर आली आहे. या डेमोसाठी मोठ्या संख्येनं विद्यार्थी उपस्थित होते. याचवेळी भरतीसाठी आलेल्या काही विद्यार्थ्यांमध्ये आपापसात वाद होऊन भांडणाचा प्रकार घडल्याची माहिती मिळतेय. मात्र हा वाद शांतपणे सोडवण्याऐवजी स्वराज करिअर अकॅडमीतील काही सरांनीच बाहेरून डेमो देण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांवर कंपनीचा मारहाण केल्याचा आरोप करण्यात येत आहे. या मारहाणीत काठी मोडल्याचा प्रकार घडल्याची चर्चा दहिवडी परिसरात सुरू आहे. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार स्वराज करिअर अकॅडमीकडून पोलीस व आर्मी भरती प्रक्रियेचा एक भाग म्हणून प्रात्यक्षिक परीक्षा घेण्यात येत होती. या डेमो दरम्यानच वादाचे रूपांतर गोंधळात झाले. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्याची माहिती मिळताच दहिवडी पोलिसांची गाडी घटनास्थळी दाखल झाली, अशी माहिती सूत्रांकडून मिळते आहे. दरम्यान भरतीच्या नावाखाली आयोजित केलेल्या डेमोमध्येच विद्यार्थ्यांना मारहाण झाल्याच्या आरोपांमुळे दहिवडी पंचक्रोशी तसेच संपूर्ण माण तालुक्यात या घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे. भरतीसाठी आलेले विद्यार्थी व त्याच्या पालकांमध्ये संतापाचं वातावरण असून संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. या प्रकरणाबाबत अद्याप स्वराज करिअर अकॅडमीचे संस्थापक यांना दूरध्वनीवरून संपर्क साधला असता त्यांनी फोन घेण्यास टाळाटाळ केली. अधिकृत भूमिका समोर आलेली नसून पोलीस प्रशासन पुढील काय कारवाई करते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.